दिनांक 4 एप्रिल 2025ला दुपारी 3:15 वाजेच्या सुमारास काठेगल्ली सिग्नल, पुणा रोड, नाशिक येथून फिर्यादी निकू उर्फ निखिल दर्यानानी यांना तीन अनोळखी इसमांनी अपहरण करून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून जिवंत सोडण्यासाठी त्यांच्याकडून 1 कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली होती. त्यापैकी 15 लाख रुपये रक्कम घेतल्याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट 1 चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आजूबाजूच्या CCTV फुटेजची तपासणी करून 4 दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपितांचा मागमूस घेऊन सदर आरोपितांची नावं निष्पन्न केली. सदर गुन्ह्यातील आरोपी हे नाशिक येथे आले असून ते विल्होळी भागात असल्याबाबत माहिती मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं विल्होळी भागात सापळा रचून शिताफीनं मोहम्मद अनवर सय्यद आणि सादिक लतीफ सय्यद यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 2,88,000 रोख रक्कम आणि मोबाईल फोन असा एकूण 3,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर आरोपितांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील अपहृत व्यक्ती निखिल दर्यानानी यांच्या भावाच्या दुकानावर काम करणारा इसम अल्फरान शेख आणि अहमद शेख यांनी अपहृत व्यक्ती यांच्याबद्दल माहिती पुरविल्याचं सांगितलं. त्यानंतर सदर अपहरण व्यक्तीचे अपहरण करून त्यांच्याकडून 1 कोटींची खंडणीची मागणी करून त्यांच्याकडून 15 लाख रुपये खंडणी घेतल्याबाबत कबुली दिली आहे.
आणि आम्हालाही सुरुवातीला हाच संशय आलेला होता की हे ॲक्च्युली हे खरं आहे का नाही आहे, का हा बनाव केला जातोय. तर ज्यावेळेला आम्ही सगळे CCTV त्या रात्रीच तात्काळ चेक करण्यात आले गुन्हा दाखल करायच्या आधी, तर त्या ठिकाणी एके ठिकाणी आम्हाला असे काही CCTV footages मिळाले की ज्याच्यामध्ये असं क्लिअर निष्पन्न होतं की हा बनाव वगैरे नसून खरोखर हा इन्सिडेंट घडलेला आहे आणि तो जो फिर्यादी आहे तो त्याचा जीव वाचून अतिशय जीवाच्या आकांताने पळताना पण एक फुटेज त्याचं आहे. त्याच्यावरून हे प्रकरण अतिशय गांभीर्याने घेण्यात आलं आणि पूर्णपणे जी ब्लाइंड केस असते, कुठे कुठलंच काही त्याच्यामध्ये त्याचे धागेदोरे नाही आहेत किंवा ह्याचा कोणावर संशय नाही आहे किंवा अननोन आरोपी आहेत, जसं रस्त्यावरून एखादा इन्सिडेंट झालेला आहे तर त्यावेळेला याचा तपास करून आरोपी अटक करायला थोडासा वेळ लागतो. जर केस लगेच त्याचे काही धागेदोरे मिळाले तर नाशिक पोलीस 24 किंवा 48 तासामध्ये आत्तापर्यंत आम्ही डिटेक्शन आणि अरेस्ट करत आलो आहे. पण ज्या पूर्णपणे ब्लाइंड केस आहेत त्यामध्ये साधारण आठवड्याभराचा अवधी मला वाटते खूप कमी अवधी लागलेला आहे या पूर्णपणे ब्लाइंड केसला सोडवायला आणि अतिशय उत्कृष्ट कामगिरी या सर्व टीमनी केलेली आहे. स्ट्रॉंग क्राईम रेकॉर्ड आहे. एक आरोपी आहे त्याच्यावर अटेम्प्ट टू डेकॉइटी 399चे 3 गुन्हे आहेत. साधारण 18 का 19 गुन्हे त्याच्यावर आहेत.
तो पळाल्यानंतर मग तो पोलीस स्टेशनला आला. तोपर्यंत आम्हाला त्याच्या गाडीचा नंबर दिला होता. मग आम्ही वायरलेसवर ती गाडी हे केली की अशी अशी गाडीमध्ये आरोपी आहेत आणि यांनी किडनॅपिंगची केस केलेली आहे अशी माहिती आहे प्राथमिक. त्याच्यावरून आम्ही वायरलेसवर दिले होते. त्यामुळे आम्हाला बीट मार्शल एक होते आमचे MIDCचे, त्यांनी आम्हाला ती गाडी डिटेक्ट करून दिली. त्यानंतर मग पुढं हा तपास चालू झाला. ही ॲक्च्युली 4 तारखेला रात्री म्हणजे 5 तारखेला पहाट एक केस नोंदली गेली आहे. आम्ही हे 4 दिवसात इगतपुरी, अगदी बेलगाव तराळे, त्यानंतर परत लहवीत, परत घोटी मार्गे सगळा प्रवास करून आमची एक टीम औरंगाबाद, जालना, त्यानंतर परत तिसगाव या सगळ्या भागात फिरली आणि मग त्यानंतर हे शोध लागलेला आहे. याच्यात तांत्रिक विश्लेषण हे सगळंच हे काम करता येणार नाही त्याच्यात डिक्लेअर, पण तांत्रिक विश्लेषणची आम्हाला खूप मदत झालेली आहे आणि टेक्निकल ग्राउंडवर हे आरोपी पकडलेले आहेत आणि यांचं सगळ्याचं क्राईम रेकॉर्ड आहे. म्हणजे एका आरोपीवर 7 गुन्हे आहेत, त्याच्यावर 2 303 25 म्हणजे आर्म्स ॲक्ट त्यांनी वेपन जवळ बाळगल्याचे आहे आणि एकावर 19 गुन्हे आहेत.
सदर गुन्ह्यातील आरोपितांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना जप्त मुद्देमालासह मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. Disha news bureau, Nashik.